राज्याच्या शिक्षण खात्यात आणखी एक मोठा घोटाळा. राज्यातील 300 महाविद्यालयात एकही विद्यार्थी नाही, मात्र सर्व शिक्षकांचे पगार सुरूच. स्वतः नागपूर खंडपीठाने दाखल केली याचिका. बघा @पोस्ट मराठीचा धक्कादायक खुलासा. या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी gaurav mankar @पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. राज्यभरात बोगस शिक्षक भरतीचा जो मुद्दा गाजत आहे यामुळे राज्यामध्ये खळबळ माजली आहे आणि याविषयीच्या अनेक बातम्या, अनेक नवनवीन खुलासे सुरू आहेत. असं असतानाच शिक्षण विभागामधील आणखी एक मोठा घोटाळा उघडकीस झालेला आहे, आणखी एक मोठा प्रकार उघडकीस झाला आहे. आणि हा जो प्रकार आहे, बाकी प्रकारामध्ये बोगस कागदपत्र दाखवणे, बोगस शालार्थ आयडी काढणे, त्या माध्यमातून सेटिंग लावून पैशाचा व्यवहार असणे, हा तर प्रकार झालेलाच आहे. परंतु या प्रकारामध्ये कुठेही काही अस्तित्वात नसताना पगार घेण्याचे प्रकार, आणि हे प्राथमिक शाळेमध्ये नाही तर ज्युनियर कॉलेजमध्ये, कनिष्ठ महाविद्यालयांमध्येचा हा प्रकार आहे. आणि याविषयी स्वतः न्यायालयाला दखल घ्यावी लागली आणि मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने याची स्वतः suomoto दाखल करून घेतली. suomoto म्हणजेच न्यायालयाने स्वतः दाखल केलेली याचिका, एक जनहित याचिका त्यांनी स्वतःच कोर्टामध्ये दाखल केली आणि याविषयी आता पुढील प्रक्रियेसाठीची देखील त्यांनी आदेश दिलेले आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण बघूया, कारण शिक्षण व्यवस्थेमध्ये कशा पद्धतीनं भोंगळ कारभार सुरू आहे आणि याविषयी कोणाचंही लक्ष नाही, अनागोंदी कारभार सुरू आहेत. कुठलाही मंत्री, कुठलाही अधिकारी याविषयी काही लक्ष द्यायला तयार नाहीत. समाज म्हणून देखील काही कोणाचा कोणावर दबाव राहिलेला नाही, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. त्यामुळं स्वतःहून न्यायालयाला, नागपूर खंडपीठाला याविषयीची भूमिका घ्यावी लागली आणि नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती नितीन सांबारे आणि सचिन देशमुख या दोन न्यायाधीशांनी या संदर्भातील ऑर्डर पास केलेले आहेत आणि suomoto दाखल करून घेतलेले आहेत. प्रकरण असं आहे की राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 300 कनिष्ठ महाविद्यालय असे आहेत ज्या ठिकाणी एकाही विद्यार्थ्याची ऍडमिशन नाही, परंतु प्रत्येक महाविद्यालयामध्ये कोट्यावधीचा मासिक पगार जातो आहे. सार्वजनिक पैशाचा, सरकारी पैशाचा दुरुपयोग होत आहे. एकही विद्यार्थी शिकायला नाहीत, मात्र त्यांना पूर्ण वेतन दिलं जात आहे. ते सगळे कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, प्राध्यापक आहेत. या सगळ्यांचे पगार 1 लाखाच्या वरती, एका लाखाच्या जवळपास असण्याचे सगळे पगार आहेत. आणि अशा सगळ्या प्राध्यापकांना महाराष्ट्रामध्ये 1-2 नव्हे तर तब्बल 300 असे कनिष्ठ महाविद्यालय आहेत. या 300 महाविद्यालयांमध्ये एकही प्रवेश नाही आणि एकही प्रवेश नसताना, एकही विद्यार्थी नसताना या महाविद्यालयांमध्ये कोट्यावधीचा निधी जातोय. हा निधी नेमका कसा जातोय? एकही विद्यार्थी या शाळामध्ये का नाही आणि शाळेमध्ये जर एकही विद्यार्थी का नाही तर त्याचे काही तपासणी, चौकशी, ऑडिट जे काही होत असेल शिक्षण विभागामध्ये ते झालं नाही का, की यामध्ये बोगस विद्यार्थी दाखवण्यात आलेले आहेत. हा जो सर्व प्रकार आहे, 12 जुलैला टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक बातमी आली आणि टाइम्स ऑफ इंडियाच्या बातमीच्या आधारावर, त्या बातमीच्या आधारावर न्यायालयाने, नागपूर खंडपीठाने ही suomoto याचिका दाखल केलेली आहे. suomoto याचिकेमध्ये काय म्हटलं आहे आम्ही स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोच आहे की कशा पद्धतीने न्यायालयाने या पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. झालं असं की जवळपास आता या सत्रामध्ये 11वी प्रवेशाच्या मार्गदर्शन आलं, त्याची गाईडलाईन्स आली आणि 11वी परीक्षाचे जे काही वेळापत्रक आलेलं होतं त्यानुसार जवळपास 300 कॉलेजेसमध्ये पहिल्या फेरीमध्ये देखील कोणालाही ॲडमिशन मिळाली नाही, कोणीही त्या ठिकाणी गेलं नाही, त्यामुळे त्या ठिकाणी ॲडमिशन झाली नाही. मग जर ॲडमिशन झाली नाही तर हे सर्व शिक्षक त्या ठिकाणी काय करत आहेत, त्या शिक्षकांचं समायोजन तुम्ही काय केलेलं नाहीत, असे प्रश्न देखील सुमोटोमध्ये न्यायालयाने विचारलेले आहेत. यामध्ये आता ही सगळी जी चौकशी होणार आहे, आता पुढची तारीख 4 ऑगस्टला दिली आहे आणि यासाठीचा न्यायालय मित्र म्हणून रोहन घुगे, ॲडव्होकेट रोहन घुगे यांची नियुक्ती या सुमोटोच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि ते या प्रकरणाचा पूर्ण तपास करून ते स्वतः जनहित याचिका लिहितील आणि त्यानंतर पुन्हा ते प्रकरण कोर्टामध्ये कायमस्वरूपी पटलावर घेतलं जाईल आणि त्या संदर्भात पुढील दिशानिर्देश दिला जाईल. यामध्ये कोर्टाने असं देखील सांगितलं आहे की Maharashtra employee of private schools regulation act 1981 याचं उल्लंघन होते आहेत का, त्या कायद्याचा अभ्यास करून देखील त्याची देखील तरतुदी करण्याचं या जनहित याचिकेमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याविषयीच आता 4 ऑगस्टला पुढील सुनवाई होणार आहे. जवळपास 300 महाविद्यालय म्हणजे थोडीफार ही संख्या नाही आहे, 1-2 महाविद्यालयांचा हा विषय नाही आहे. महाविद्यालय जर असतात तर या महाविद्यालयांमध्ये जे ज्युनियर कॉलेज ज्याला म्हणतात यामध्ये प्राध्यापक लेवलचे शिक्षक असतात आणि त्यांचे पगार देखील भरमसाठ असतात आणि हे सगळे जर का प्राध्यापक त्या ठिकाणी त्या संस्थेमध्ये विद्यार्थीच नाही तर मग हे प्राध्यापक त्या ठिकाणी काय करत आहेत, त्यांचं समायोजन काय केलेलं नाही, त्यांची इतर ठिकाणी किंवा इतर जबाबदाऱ्या त्यांना का देण्यात आलेल्या नाहीत, असे देखील प्रश्न या ठिकाणी उत्पन्न होत आहेत. आणि हे कोणाच्याच लक्षात आलं नाही का? हा प्रकार जो आहे हा प्रकार फक्त या सत्रापासून सुरू आहे की मागच्या काही सत्रांपासून सुरू आहेत, याविषयीची देखील आता माहिती पुढे येणं आवश्यक आहे. आणि हे जे 300 महाविद्यालय कोण आहे, कोणते महाविद्यालय आहे हे असे 300 महाविद्यालय जिथे एकही विद्यार्थी नाही, परंतु हे महाविद्यालयातील शिक्षक ते संस्था त्या पूर्ण पगार या ठिकाणी घेत आहेत. तर या 300 महाविद्यालयांची लिस्ट देखील आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करतोय. ती लिस्ट आमच्याजवळ आल्यानंतर आम्ही देखील तुम्हाला ही सर्व महाविद्यालयाची कुठले कुठले नावं आहेत हे देखील आम्ही वाचून दाखवू किंवा आमच्या या वेबसाईटवर देखील आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आमची टीम या सर्व महाविद्यालय कुठले आहेत, त्यांची काय यादी आहेत, कोणत्या विभागामध्ये किती महाविद्यालय आहेत, ते महाविद्यालय कोणाचे आहेत याची देखील पडताळणी करणार आहे. एकीकडे राज्यामध्ये बोगस शिक्षक भरती, बोगस शालार्थ आयडी, बनावट कागदपत्रे, अल्पसंख्याक शाळा हे सगळे विषय सुरू असताना आता शिक्षण विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे भ्रष्टाचार बाहेर येत आहेत. हे सर्व प्रकार होत असतानाच हा जो एक नवीन प्रकार आलेला आहे यामध्ये देखील ही एक आश्चर्याचीच बाब म्हणावी लागेल किंवा शिक्षण खात्यासाठी धक्कादायकच बाब म्हणावी लागेल. आम्ही काही दिवसांअगोदर बोगस विद्यार्थ्यांची देखील बातमी केली होती, तो देखील व्हिडिओ दाखवण्यात आला होता. त्यामध्ये राज्यामध्ये कशा पद्धतीनं 40 लाख बोगस विद्यार्थी आहेत आणि या 40 लाख बोगस विद्यार्थ्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं शाळांमध्ये तुकडीची मान्यता मिळवण्यात येते आणि तुकडी मान्यतेनंतर त्याच्या आधारावर शिक्षकांची नियुक्ती करून त्यांना शालार्थ आयडी देण्यात येतात. अशा पद्धतीचे बोगस कारनामे देखील सुरू आहेत. शिक्षण विभागाला एकूणच उधळी लागल्याची परिस्थिती आहे. एकूणच शिक्षण विभागामध्ये भ्रष्टाचाराचं काहूर माजलेलं आहे. अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागामध्ये आहे. व्यापम घोटाळ्याचं नाव आपण घेत असतो, परंतु महाराष्ट्रातील या घोटाळ्याला काय म्हणावं अशी देखील एक चर्चा या ठिकाणी होत आहे. या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आता जे विधिमंडळ अधिवेशन झालेलं आहे त्यामध्ये देखील पडसाद पडले आहेत, परंतु पाहिजे तसा प्रतिसाद विरोधकांकडून मिळालेला नाही आहे. विरोधक कुठेतरी या घटनेवर आपलं पडसाद मांडण्यासाठी, तीव्र पडसाद मांडण्यासाठी कमी पडले अशी परिस्थिती आहे. कारण विरोधकांकडून या विषयावर गंभीरपणे आणि तिकडे पाहिजे तेवढ्या तीव्रपणे आपली भूमिका ते मांडू शकले नाहीत, याविषयी ते हा विषय रेटून धरू शकले नाहीत. त्यामुळं विरोधकांचं देखील कुठेतरी अपयश यामध्ये आहे. कारण सर्वपक्षीय लोकांचे लागेबांधे आणि सर्वपक्षीय लोकांचे हात यामध्ये ओले झाले आहेत. त्यामुळं याविषयी कुठलाही बडा नेता असं धाडसाने बोलायला तयार नाहीत. उलट हे प्रकरण कसं दाबता येईल याविषयीचे सगळे लोक आपापले तर्कवितर्क लावत आहेत. आम्ही या प्रकरणी लक्ष ठेवून आहोत. हे 300 महाविद्यालय कोणते याविषयी देखील आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच आणू आणि शिक्षण भरतीविषयी देखील काय प्रकार सुरू आहेत, सध्याचं काय अपडेट आहे ते देखील आमची पुढच्या व्हिडिओमध्ये आणू. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.